Educatology या YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस वरील प्रश्न पाहणार आहोत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस कितव्या क्रमांकाची निवडणूक होती? पहिल्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही अठराव्या क्रमांकाची निवडणूक आहे आणि या लोकसभा निवडणुकीचा कालावधी एकोणीस एप्रिल ते एक जून दोन हजार चोवीस यापर्यंत आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक दुसरा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस किती टप्प्यांमध्ये आयोजित करण्यात आलेली होती? दुसऱ्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, सात टप्प्यांमध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आलेली आहे होती. लोकसभा निवडणूक ही ऐंशी दिवस या कालावधीसाठी करण्यात आलेली आहे आणि पाचशे त्रेचाळीस या जागांसाठी लोकसभा निवडणूक लढवण्यात आलेली होती आणि बहुमत दोनशे बहात्तर जागांसाठी मिळालेले आहे. निवडणुकीचा निकाल चार जून दोन हजार चोवीसला करण्यात आला. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तिसरा, भारतीय निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तिसऱ्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, राजीव कुमार यांची भारतीय निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच पहिले भारतीय मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून सुकुमार सेन यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक चौथा, लोकसभा निवडणूक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये जनरलसाठी किती जागा होत्या? चौथ्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, चारशे बारा. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये जनरलसाठी चारशे बारा जागा होत्या. एस सीसाठी चौऱ्याऐंशी जागा होत्या, एस टीसाठी सत्तेचाळीस जागा होत्या, जनरलसाठी चारशे बारा जागा होत्या, असे मिळून एकूण पाचशे त्रेचाळीस जागा होत्या. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचवा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी ची टॅगलाईन काय वापरण्यात आली होती? पाचव्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, चुनाव का पर्व. दोन हजार चोवीस साठीची टॅगलाईन चुनाव का पर्व देश का गर्व अशी लोकसभा निवडणूकची टॅगलाईन होती.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहावा, भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू नंतर नरेंद्र मोदी कितवे पंतप्रधान आहेत जे लागोपाठ तिसऱ्या वेळेस सत्तेमध्ये आलेले आहेत? सहाव्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, दुसरे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू नंतर नरेंद्र मोदी हे दुसरेच पंतप्रधान आहेत जे की ते सलग तिसऱ्या वेळेस सत्तेमध्ये आलेले आहेत. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सातवा, भारतीय निवडणूक आयोगाने निवडणुकीमध्ये कोणकोणते ॲप्लिकेशन लॉन्च केलेले होते? सातव्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, म्हणजेच वरील सर्व. V H A, C vigil आणि के वाय सी हे तीन ॲप्लिकेशन भारतीय निवडणूक आयोगाने निवडणुकीसाठी लॉन्च केलेले होते. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठवा, दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीमध्ये किती मतदारांनी मतदान करून विश्व रेकॉर्ड केलेला आहे? आठव्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, चौसष्ट पॉईंट दोन कोटी इतक्या लोकांनी मतदान करून विश्व रेकॉर्ड बनवलेला आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ नववा, दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीमध्ये किती महिला मतदारांनी मतदान करून विश्व रेकॉर्ड केलेला आहे? नवव्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, एकतीस पॉईंट दोन कोटी महिला मतदारांनी मतदान करून विश्व रेकॉर्ड बनवलेला आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहावा, ई व्ही एमचा फुल फॉर्म काय आहे? दहाव्या प्रश्नाचा राईट आन्सर ऑप्शन क्रमांक D, electronic voting machine. E V एमचा full form electronic voting machine असा आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक अकरावा, अठराव्या लोकसभा निवडणुकीमध्ये नोटाने दोन पॉईंट अठरा लाखाहून अधिक मत नवीन विक्रम कोठे निर्माण केलेला आहे? म्हणजे अठराव्या लोकसभा निवडणुकीमध्ये नोटा हे ऑप्शन निवडलेले सर्वाधिक मते कोणत्या ठिकाणी निवडलेले आहे? अकराव्या प्रश्नाचा राईट आन्सर ऑप्शन क्रमांक बी, इंदोर या ठिकाणातील लोकांनी नोटा हे मत हे सर्वाधिक निवडलेले आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक अकरावा, तेच रिपीट प्रश्न आहे. लो अठराव्या लोकसभा निवडणुकीमध्ये नोटाने दोन पॉईंट अठरा लाखाहून अधिक मत नवीन विक्रम कोठे निर्माण केलेला आहे? त्याचा राईट आन्सर ऑप्शन क्रमांक बी, इंदोर या ठिकाणी.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारावा, लोकसभेमध्ये निवडणुकीसाठी कमीत कमी वयोमर्यादा किती आहे? बारावा प्रश्नाचा राईट आन्सर ऑप्शन क्रमांक ए, पंचवीस वर्षे. लोकसभेमध्ये निवडणुकीत उभारण्यासाठी कमीत कमी वयोमर्यादा पंचवीस वर्षे आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक तेरावा, भारतातील पहिली लोकसभा निवडणूक केव्हा संपन्न झालेली आहे? तेरावा प्रश्नाचा राईट आन्सर ऑप्शन क्रमांक ए, एकोणीसशे एकावन्न बावन्न मध्ये भारताची पहिली लोकसभा निवडणूक लढवण्यात आली. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक चौदावा, एकोणीसशे बावन्नच्या लोकसभा निवडणुकीमध्ये किती राष्ट्रीय दलांचा सहभाग होता? चौदावा प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, एकूण चौदा. एकोणीसशे बावन्नच्या लोकसभा निवडणुकीमध्ये चौदा राष्ट्रीय दलांचा सहभाग होता. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरावा, लोकसभा निवडणुकीसोबत किती राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत? पंधरा प्रश्नाचा राईट आन्सर ऑप्शन क्रमांक डी, एकूण चार राज्यांमध्ये लोकसभा निवडणुकीसोबतच विधानसभा निवडणुका सुद्धा झालेल्या आहेत. ते राज्य ते चार राज्य पुढील प्रमाणे, पहिला आहे आंध्र प्रदेश, दुसरा ओडिसा, तिसरा अरुणाचल प्रदेश आणि चौथा सिक्कीम. या चार राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीसोबतच विधानसभा निवडणुका सुद्धा झालेल्या आहेत. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सोळावा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये भाजप या पक्षाने किती जागा जिंकलेल्या आहेत? सोळा प्रश्नाचा राईट आन्सर ऑप्शन क्रमांक सी, दोनशे चाळीस. भाजपने एकूण दोनशे चाळीस जागा जिंकलेल्या आहेत. Bhajap plus N D A मिळून दोनशे ब्याण्णव जागा, इंडियन नॅशनल काँग्रेसने नव्याण्णव जागा जिंकलेल्या आहेत आणि इंडिया अलायन्सने दोनशे चौतीस जागा जिंकलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक सतरावा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये सर्वाधिक जागा कोणत्या पक्षाने जिंकलेल्या आहेत? सतराव्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, बी जे पीने लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा जिंकलेल्या आहेत. बी जे पीने दोनशे चाळीस जागा जिंकलेल्या आहेत, इंडियन नॅशनल काँग्रेसने नव्याण्णव जागा आणि एस पीने सदोतीस जागा जिंकलेल्या आहेत. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक अठरावा, भारतीय जनता पक्षाची स्थापना केव्हा करण्यात आली होती? अठराव्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, एकोणीसशे ऐंशीला भारतीय जनता पक्षाची स्थापना करण्यात आली होती आणि काँग्रेस पक्षाची स्थापना ॲलन ऑक्टेवियन ह्यूम यांच्या अध्यक्षतेखाली स्थापना करण्यात आली होती.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणीस, लोकसभेचे सर्वात तरुण पुरुष सदस्य कोण ठरलेले आहेत? एकोणीसावा प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, पुष्पेंद्र सरोज. पुष्पेंद्र सरोज हे लोकसभेचे सर्वात तरुण पुरुष आहेत ज्यांनी निवडणूक लढवलेली आहेत. त्यांचं वय पंचवीस वर्ष आहे. त्यांनी यू पीमधून एस पीकडून समाजवादी पार्टीकडून लढलेले आहेत. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक विसावा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मधील सर्वात मोठा विजय कोणाचा झालेला आहे? विसावा प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, शंकर लालवानी. हे बी जे पी या पक्षाचे आहेत. ते लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मधील सर्वात मोठा विजय मिळवलेला आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकविसावा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये सर्वात कमी मताच्या अंतराने कोण विजयी झालेले आहेत? एकविसावा प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, रवींद्र दत्ताराम वायकर. हे शिवसेना या पक्षाचे आहेत आणि ते फक्त सत्तावन्न या मतांनी विजयी झालेले आहेत. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बावीसावा, भारताच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये किती मतदान झालेले आहे? म्हणजे भारतात एकूण शंभर टक्के जर लोकसंख्या असेल तर त्याच्यामध्ये एकूण किती टक्के लोकांनी मतदान केले आहे? बावीसाव्या प्रश्नाचा राईट आन्सर ऑप्शन क्रमांक सी, सहासष्ट पॉईंट शहात्तर टक्के लोकांनी मतदान केलेले आहे. पुढील लोकसभा निवडणुकीतील आपण महत्त्वाचे मुद्दे सुद्धा पाहणार आहोत. एकूण रजिस्टर एकूण रजिस्टर मत मतदार शहाण्णव कोटी अठ्ठ्याऐंशी लाख एकवीस हजार नऊशे सव्वीस इतके आहेत. एकूण पुरुष मतदार एकोणीस कोटी बहात्तर लाख एकतीस हजार नऊशे चौऱ्याण्णव. एकूण महिला मतदार सत्तेचाळीस कोटी पंधरा लाख एक्केचाळीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी. एकूण त्यातील ट्रान्सजेंडर्स आहेत शहाऐंशी हजार चव्वेचाळीस. वोटरचा सेक्स रेशो म्हणजे वोटरचा लिंग गुणोत्तर म्हणजे पुरुषाची स्त्रियाशी प्रमाण चौऱ्याऐंशी आहे. अठरा ते एकोणीस वयातील मतदार एक कोटी चौऱ्याऐंशी लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे दहा इतके आहेत. वीस ते एकोणतीस वयातील मतदार एकोणतीस कोटी चौऱ्याहत्तर लाख सदतीस हजार सहाशे दहा. ऐंशी प्लस वयातील मतदार एक कोटी पंच्याऐंशी लाख ब्याण्णव हजार नऊशे अठरा. शंभर प्लस वयातील मतदार दोन लाख अडतीस हजार नऊशे एकाहत्तर. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता.